नमस्कार, मी मुसामुल्ला, पोलीस टाईम्स न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सत्यजित पाटील आबा यांच्या प्रचारात स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची कॉर्नर सभा संपन्न. इचलकरंजी महाविकास आघाडी व इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय सत्यजित पाटील आबा यांच्या प्रचारार्थ स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची आमराईमळा इचलकरंजी येथे कॉर्नर सभा संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी सनी बाचणे हे होते, तर सभेदरम्यान सर्व प्रमुख पाहुण्यांची भाषणे झाली. यावेळी बोलताना अब्राम बापू आवळे यांनी सत्यजित पाटील खासदार म्हणजे आम्हीच खासदार आणि आपल्या घरचा खासदार असणार आहे, असे प्रतिपादन केले. कॉर्नर सभेचे आयोजन स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चौगुले आणि पदाधिकारी यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी युवकचे तालुका अध्यक्ष राहुलदादा आवळे, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष राजाराम निकम, युवकचे जिल्हाध्यक्ष मुसाभाई मुल्ला, युवक जिल्हा संघटक दीपक शिंगे, इचलकरंजी शहराध्यक्ष अमरसिंग पाटील, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा शोभा पारधे, नारायण आवळे, सचिन भोरे, विशाल कांबळे इत्यादी कार्यकर्ते व भागातील नागरिक उपस्थित होते. शेवटी आभार अध्यक्ष कट्टीमन्नी यांनी मानले.